नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या हळदीच्या हळदीला जे एकशे पन्नास दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आता सध्या शेतकरी मित्र जे कॅल्शियम नायट्रेट जे आहे देण्याचा प्र विचार करत असतील तर कॅल्शियम नायट्रेट देण्याच्या अगोदर तुम्हाला हा व्हिडिओ न नक्की पूर्ण बघा, जेणेकरून कॅल्शियम नायट्रेटचे रिझल्ट जे आहेत हे दुप्पट कशा प्रकारे करायचे आहेत याच्याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. जेणेकरून कॅल्शियम नायट्रेटचे बऱ्याच शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी कॅल्शियम नायट्रेट सोडला असेल तरीसुद्धा त्यांना चांगले रिझल्ट जे आहेत मिळाले नसतील, त्याचं काय कारण आहे आणि क कशा प्रकारे आपल्याला कॅल्शियम नायट्रेटचे जे आहे शंभर टक्के रिझल्ट जे आहे कॅल्शियम जे आपल्या हळदीला जे अपटेक कर करण्यासाठी मदत कशा प्रकारे होणार आहे ही सर्व माहिती आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सर्वप्रथम या कोण या प्रोडक्टचा मी कोणताही जाहिरात करत नाही आहे, फक्त तुमच्या माहिती पर्पजसाठी सांगत आहे आणि ही माहिती फक्त का नाही शेतकऱ्यांच्या मा भल्यासाठीच आहे, इतकंच फक्त मला सांगायचं आहे, याचा कोणताही मी प्रचार करत नाही आहे. आता कॅल्शियम नायट्रेट देण्याच्या अगोदर आपल्याला कोणत्या गोष्टीचे ध्यान गो कोणत्या गोष्टीवरती ध्यान देण्याची गोष्ट आहे ती म्हणजे आहे आपल्याला पिकामध्ये कोणत्या पिका जे अन्नद्रव्य आहे याची डिफिशियन्सी नसायला पाहिजेत, ती आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमची जर तुमच्या पिकामध्ये जर कमतरता जर असेल तर तुम्हाला कॅल्शियमचा अपटेक जे आहे चांगल्या प्रकारे होत नाही. त्याच्यामुळं तुम्हाला अगोदर कॅल्शियम नायट्रेट सोडण्याच्या अगोदर तुम्हाला एका एकरासाठी पंधरा किलो मॅग्नेशियम सल्फेट जे आहे हे सोडायचं आहे. त्याच्यामुळं काय होईल, तुम्हाला मॅग्नेशियम त्या मॅग्नेशियम सल्फेटमधून मॅग्नेशियमसुद्धा मिळून जाईल आणि सल्फरसुद्धा मिळून जाईल. हे दोन्ही घटक तुम्हाला स्टार्टिंगला जे हे मिळून जाणार आहेत. कॅल्शियम नायट्रेट सोडण्याच्या अगोदर तुम्हाला मॅग्नेशियम सल्फेट हे पंधरा किलो एका एकरासाठी सोडायचं आहे. त्याच्यामुळं तुमच्या जे मॅग्नेशियमची जी कमतरता आहे हे पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला जे मॅ जे कॅल्शियम नायट्रेट हे हे सोडायचं आहे एका एकरासाठी तीन ते चार किलो अशा प्र प्रमाणामध्ये तुम्ही कॅल्शियम नायट्रेट जे आहे त्याच्यानंतर आपलं मॅग्नेशियम सल्फेट सोडल्याच्या नंतर देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जे कॅल्शियमचे जे अपटेक जे आहे चांगला होईल. आणि त्याच्यानंतर आता ते कॅल्शियम नायट्रेट सोडल्याच्या नंतर काय सोडावे की अजून त्याचे रिझल्ट जे कॅल्शियमचे हे चांगले वाढतील, त्याच्यासाठी तुम्हाला सोडायचं आहे जे आहे कात्यायनी कंपनीचं कॅल्शियम विरघळवणारे बॅक्टेरिया सोली कॅल कॅल्सोल म्हणून येतात, हे तुम्हाला सोडायचं आहे एका एकरासाठी एक लिटर आणि त्याच्यासोबत घ्यायचं आहे मायकोरायझा. या दोन गोष्टी तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट सोडल्याच्या नंतर सोडायचे आहेत तुमच्या हळद पिकामध्ये, जेणेकरून तुम्हाला कॅल्शियमचे शंभर टक्के रिझल्ट बघायला मिळतील आणि दुप्पट झा म्हणजे तुमच्या कॅल्शियमचे जेवढे तुम्ही कॅल्शियम टाकलं आहे त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला कॅल्शियमचे रिझल्ट तुमच्या पिकामध्ये आलेले बघायला मिळतील आणि त्याच्यामुळे तुमची कुरकुमींची सा कुरकुमीन वाढेल आणि शेंगाची सा साईजसुद्धा लांबेल. अशा प्रकारची सर्व त्याच्या त्याच्यामधून पिकामध्ये ग्रीनरी वगैरे पण सुद्धा वाढेल, सेल डिव्हिजनसुद्धा होईल. त्याच्यामुळे त्याच्यामुळं कॅल्शियम नायट्रेट देण्याच्या अगोदर ह्या मॅग्नेशियम द्यायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेट द्यायचं आहे तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्हाला कॅल्शियम विरघळवणारे बॅक्टेरिया जे आहेत ते द्यायचे आहेत एक लिटर आणि मायक्रोरायझा त्याच्यासोबत तुम्हाला द्यायचा आहे दोनशे ग्राम. ह्या गोष्टी तुम्हाला टप्प्याटप्प्याने द्यायच्या आहेत, जेणेकरून तुमचं जे कॅल्शियमचा अपटेक जे आहे हा एक नंबर होणार आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हळद पिकामध्ये जे फायदा होणार आहे. तर ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. आणि तुम्ही एक यावर्षी नक्की एका वावरासाठी तरी हे हा प्रयोग नक्की करून बघा, जेणेकरून तुम्हाला जे कॅल्शियमचे जे आहे शंभर टक्के रिझल्ट बघायला मिळणार आहेत. तर चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.